father, काय सांगणार आपण, आजच्या रॅलीचं नियोजन कसं आहे का?
ईस्टर रॅली म्हणजे ख्रिश्चन समुदायाला एक मोठा आनंदाचा दिवस असून ही रॅली आम्ही मोठ्या आनंदाने, भक्तिभावनेने, उल्हासाने काढीत असतो. आणि हा सण म्हणजे ख्रिस्ताच्या पुन्हा उठण्याच्या उठण्याचा सण आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने मरणावर विजय मिळवलेला हा दिवस आहे असे आम्ही मानतो. प्रभू ख्रिस्ताला यहुदी लोकांनी कालवारी डोंगरावरच्या क्रुसावरती खिळले आणि असह्य दुःख भोगून प्रभू ख्रिस्ताने हुतात्म्याचे मरण पत्करले. हुतात्म्याचे मर मरण पत्करल्यानंतर त्याने सरते शेवटी त्याचा प्राण अर्पण करून तिसऱ्या दिवशी मरणातून तो पुन्हा उठला आणि आम्हा सर्वांना एक नवीन आशा त्याने प्रज्वलित केली. आम्ही जगलो किंवा मेलो त्याच्यासाठीच आम्ही जगतो आणि त्याच्यासाठी आम्ही जिवंत राहतो, आम्ही मरतो याची खात्री त्याने आम्हाला करून दिली. जेव्हापर्यंत एक गव्हाचा दाणा मेला नाही तर तो एकटाच राहतो, मेला तर पुष्कळ पीक देतो. प्रभू ख्रिस्ताने मरणावर विजय मिळवून त्याचा प्राण अर्पण केल्यामुळे आम्हा सर्वांना एक नवीन आशा प्रज्वलित त्याने केली, म्हणजे आम्हाला देखील पुष्कळ पीक तो देऊन जातो. आम्ही मेलो तरी पुन्हा उठणार आहोत आणि स्वर्गामध्ये त्याच्याबरोबर पुन्हा उठून त्याच्या सहवासात राहण्याची संधी तो आम्हाला बहाल करणार आहे, अशी अशी आशा आम्ही बाळगतो. म्हणून हा एक आनंदाचा वातावरण आहे, आनंदाचा सण आहे. त्यासाठी आम्ही ख्रिस्ती बांधव चाळीस दिवस उपवास करून ईस्टर सण मानतो. उत्तम शुक्रवारी आम्ही गुड फ्रायडेच्या निमित्ताने फार दुःखाने हा दिवस साजरा केला होता आणि आज ईस्टरच्या दिवशी त्याचा पुन्हा उठण्याचा सण आम्ही साजरा करून आनंद आम्ही व्यक्त करतो. एकमेकाशी हा आनंद आम्ही वाटतो.
मी जे सी फ्रान्सिस, सर्वधर्मीय प्र कॅथोलिक ख्रिश्चन पंथीयाच्या तर्फे संस्थापक महासचिव आणि जेम्स अंबिलडगे संस्थापक अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक father Valerian Fernandes, विखार जनरल, मराठवाडा डायसेस. एकोणीस वर्षापासून आम्ही ही रॅली काढत आहोत आणि रॅली काढण्याचा सर्वात मुख्य उद्देश आहे की सर्व पंथीय ख्रिश्चन एकत्र यावे या दिवशी आणि प्रेमाच्या, दयाच्या किंवा समतेच्या आणि देशभक्तीचा संदेश पूर्ण शहरामध्ये, पूर्ण मराठवाड्यामध्ये जावा, त्यासाठी ही रॅली आम्ही मागील एकोणीस वर्षापासून काढत आहोत. अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, हा एकोणीसवा वर्ष आहे. आमची रॅली दरवर्षी लिटिल फ्लावर स्टेजपासून निघते, तर ती मिल कॉर्नर, समर्थनगर, सिल्लेखाना, पैठण गेट, औरंगपुरा, परत अंजली थिएटर आणि मिल कॉर्नर, परत लिटिल फ्लॉवर शा शाळेमध्ये विसर्जन होते. आणि यामध्ये अनेक लेझिम, ढोल देखावे आणि ईश्वर संबंधित गाणे गायले जातात आणि हा संदेश प्रेमाचा आणि एक एकजुटीचा संदेश आम्ही पूर्ण शहरात देतो. ह्या मागील आमचा हा मुख्य उद्देश आहे.